तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ज्या बैलाने अखंड महाराष्ट्र गाजवला, या बैलगाडी शर्यत क्षेत्राला वेड लावलं, असा हा बैलगाडा क्षेत्रातला देव म्हणून ओळखला जाणारा मोहिल धुमाळ सुजगाव मुळशी यांचा हिंद केसरी बकासूर हा बैलगाडा क्षेत्रातील सर्वात टॉपचा नामांकित बैल आहे. बकासूर या बैलाचे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत लाखो चाहते आहेत. मित्रांनो, बकासूर या बैलाने आजपर्यंत कित्येक मोठमोठे हिंद केसरी मैदानी मारून अनेकदा हिंद केसरी झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बकासूर नेमकं किती वेळा हिंद केसरी झाला आणि कोणत्या मैदानात झाला ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी बकासूर हा तब्बल अकरा वेळा हिंद केसरी झालेला आहे. तर त्यामध्ये पहिले मैदान आहे पुसेगाव हिंद केसरी मैदान, दुसरे आहे रुस्तमे हिंद केसरी मैदान, तिसरे आहे कोरेगाव हिंद केसरी मैदान, चौथे आहे कोरेगाव आदत हिंद केसरी मैदान, पाचवे आहे पेडगाव हिंद केसरी मैदान, सहावे आहे सरदार भापकर हिंद केसरी मैदान, सातवे आहे वडकी हिंद केसरी मैदान, आठवे आहे पेडगाव हिंद केसरी मैदान, नववे आहे पेडगाव आदत हिंद केसरी मैदान, दहावे आहे पुसेगाव हिंद केसरी मैदान आणि अकरावे आहे माळशिरस हिंद केसरी मैदान. मित्रांनो, या अकरा हिंद केसरी मैदानामध्ये बकासूरने एक नंबर करून अकरा वेळा हिंद केसरीचा किताब पटकावला आहे. तर बाकी मित्रांनो, तुम्ही बकासूरचे फॅन असाल तर व्हिडिओला लाईक करा.